नमस्कार मित्रांनो, 12,000 शेतकऱ्यांच्या सन्मान निधीला ब्रेक, 20वा हप्ता वितरित, परंतु मृतांच्या वारसांची KYCकडे पाठ. ही सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अर्ध्यावरती हा व्हिडिओ तुम्ही सोडून गेलात तर ही अपूर्ण माहिती तुमच्यासाठी नुकसानदायकसुद्धा ठरू शकते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आले असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकऱ्यांसाठी सुरू केलेल्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 20व्या हप्त्याचे वितरण करण्यात आले आहे. लाभासाठी eKYC करणे गरजेचं आहे. मात्र सूचना देऊनही KYC पूर्ण न केल्याने जिल्ह्यातील 12,834 शेतकऱ्यांचा सन्मान निधी थांबवण्यात आला आहे. यात मृत शेतकऱ्यांच्या वारसांची संख्या निम्मी असल्याचे सांगण्यात आले. जिल्ह्यात एकूण नोंदणीकृत लाभार्थी संख्या 2,07,150 इतकी आहे. त्यापैकी 1,94,316 शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण केली आहे. eKYC bank खात्याशी आधार संलग्न युनिक ID काढणाऱ्या अशा 1,82,931 शेतकऱ्यांच्या खात्यात शेतकरी सन्मानच्या 20व्या हप्त्याची रक्कम जमा करण्यात आली आहे. या योजनेच्या माध्यमातून 6,000ची रक्कम लाभार्थी शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात प्रत्येकी 2,000 रुपये 3 हप्त्यात टप्प्यात जमा केले जाते. 1 फेब्रुवारी 2019ला ही योजना केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली होती. गेल्या काही वर्षात अपात्र नागरिकांनीही योजनांचा लाभ घेतला आहे. ही बाब निदर्शनास आल्यावर eKYCला सुरुवात केली. मित्रांनो, KYCसाठी कागदपत्र कोणते लागतात? तर डिसेंबर ते मार्च महिना पहिला हप्ता, एप्रिल ते जुलै दुसरा हप्ता, ऑगस्ट ते नोव्हेंबर तिसरा हप्ता दिला जातो. योजनेअंतर्गत नाव नोंदणीसाठी शेतकरी आपले कागदपत्रे गावातील तलाठी कार्यालयात जमा करू शकतो. यासाठी आधार कार्ड आणि बँक पासबुकाची झेरॉक्स लागते. कॉमन सर्व्हिस सेंटर तसेच ग्रामपंचायतीमधील केंद्रही शेतकऱ्यांची नोंदणी करू शकतात. eKYC प्रलंबित असलेल्यांमध्ये मृत पावलेल्या 6,697 शेतकऱ्यांचा समावेश आहे. हे सर्व शेतकऱ्यांचे रेकॉर्ड लाभ नोंदणी घेतल्या जाते. या शेतकऱ्यांच्या वारसांनी कागदपत्रांची पूर्तता करून फार्मर ID काढणे आवश्यक होते. मात्र असे न केल्याने योजनेच्या लाभापासून वंचित राहावे लागले आहे. आधार अपडेट करण्याचे आवाहन देखील करण्यात आले होते. शेतकऱ्यांचे आधार मोबाईलशी लिंक आहे आणि मोबाईल नंबर पोर्टलशी, परंतु अनेकांचे आधारशी लिंक असलेले सिम कार्ड बंद पडले आहे. eKYC करताना मोबाईल नंबरशी आधार मॅच होत नसल्याने त्यांना अपात्र करण्यात येत असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे आधी मोबाईल नंबर अपडेट करून eKYC पूर्ण करावे. शिवाय शेतकऱ्यांनी युनिक ID काढणे अनिवार्य आहे, असे आवाहन कृषी विभागाने केले आहे.